लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
Vishal Patil संसदेत घेणार खासदारकीची शपथ. सांगलीचे लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार विशाल प्रकाश बापू पाटील हे उद्या मंगळवार दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी संसद भवनमध्ये खासदारकीची शपथ घेणार आहेत. वसंतदादा पाटील घराण्यातील ते सहावे खासदार म्हणून शपथ घेणारे खासदार असतील. स्वर्गीय वसंतदादा पाटील, श्रीमती शालिनीताई पाटील, स्वर्गीय प्रकाशबापू पाटील, स्वर्गीय मदन भाऊ पाटील, माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतिकदादा पाटील, त्यानंतर विशाल पाटील हे खासदारकीची शपथ घेणार आहेत. सदरचा शपथविधी हा उद्या सकाळी अकरा वाजता त्याचे थेट प्रक्षेपण दूरदर्शनच्या लोकसभा व राज्यसभा या चॅनलवर प्रक्षेपित होणार आहे. या शपथविधीसाठी माजी मंत्री तथा आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रमसिंह सावंत, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा श्रीमती शैलजा भाभी पाटील, विशाल पाटील यांच्या पत्नी पूजा पाटील तसेच प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.